Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रोहित गणेश आमले वय पंधरा राहणार आदित्यनगर सोलापूर हा हरवला आहे तरी कुणालाही दिसल्यास मोबाईल क्रमांक एक अठ्ठ्याण्णव साठ तेहतीस दहा झिरो पाच, मोबाईल क्रमांक दोन बहात्तर त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी तीस ब्याऐंशी, मोबाईल क्रमांक तीन सत्याहत्तर अठ्ठावन्न नव्वद तेहतीस तेहतीस, मोबाईल क्रमांक चार त्र्याहत्तर पंच्याऐंशी छत्तीस सत्तर चौऱ्याऐंशी. कृपया या नंबरवर संपर्क करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.